गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज पुन्हा आपण एकदा आपल्या यामध्ये आपण सूत्र, ट्रिक्स आणि नियम पाहत आहोत, त्यांची रिव्हिजन करत आहोत. यात आज आपला जो रिव्हिजनचा घटक आहे तो आहे सहाची कसोटी. आधी या कसोटीचा उपयोग कसा होतो तो सांगतो. जर तुम्हाला एक संख्या दिलेली आहे समजा सहा पाच चार तीन दोन आणि तीन, ठीक आहे, एवढी मोठी संख्या दिली आणि हिला सहाने निःशेष भाग जातो का असा प्रश्न विचारला, किंवा एक संख्या मालिका दिली आणि त्याच्यात दिलेला असेल खाली चार संख्या दिलेल्या आहेत, समजा चार संख्या दिल्या आणि त्यांना विचारलं या सगळ्या संख्यांना सहाने निःशेष भाग जातो का, मग तुम्ही यांना भाग देत बसणार आहात का? नाही. त्यावेळी तुम्हाला ही विभाज्यतेची कसोटी उपयोगाला येईल. आज आपण सहाची विभाज्यतेची कसोटी पाहत आहोत, ठीक आहे, विभाज्यतेची कसोटी, ओके, ठीक आहे. मग सहाच्या कसोटीचा नियम काय आहे इथं दिलेला आहे बघा, किंवा गुणधर्म. ज्या संख्येला दोनने आणि तीनने भाग जातो अशी संख्या बघायची जिला दोनने आणि तीनने भाग जातो. मग आता दोनने आणि तीनने भाग जाण्यासाठी म्हणजेच तुम्हाला सहाची कसोटी येण्याआधी दोन आणि तीनची कसोटी यायला हवी. ज्या विद्यार्थ्यांना दोनची आणि तीनची कसोटी येते त्यांना सहाची कसोटी आपोआप येणार आहे. कशी ती बघा. दोनची कसोटी काय सांगते आपल्याला, जर संख्येच्या एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा आणि आठ यापैकी अंक आहे, कुठं, एकक स्थानी, ठीक आहे, एकक स्थानी जर यापैकी अंक असेल, ही दोनची कसोटी आहे, तर त्या संख्येला दोनने भाग जातो. हा, दोनने भाग जातो. ही झाली दोनची कसोटी जी आपण आधीच्या वन शॉट मध्ये घेतलेली आहे. नसल तर तो पूर्ण बघा, परत समजून घ्या, त्यातही मी उदाहरणं दिले होते. मग आता इथं मला सांगा या एकक स्थानी काय आहे, तीन, म्हणजे हिला दोनने भाग जाणार आहे का? नाही. ओके, नाही जात, म्हणजे दोनची कसोटी बाद झाली. मग सहाने भाग जाण्याला काय होतंय, अडचण होते. आता इथं एकक स्थानी तीन असल्याने जात नाही. तीनची कसोटी आहे का बघा. तीनची कसोटी काय सांगते, तीनची कसोटी अशी सांगते, जर संख्येच्या संख्येमधील संख्येतील अंकांच्या बेरजेला अंकांची बेरीज अंकांची बेरीज करा, मग त्या बेरजेला जर तीनने भाग गेला तर या संख्येला भाग जातो. आता याची बेरीज करा अंकांची, तीन आणि दोन पाच, पाच आणि तीन आठ, आठ आणि चार बारा, बारा आणि पाच सतरा, सतरा आणि सहा तेवीस, ह्याची बेरीज आलेली आहे तेवीस. तेवीस ला तीनने भाग जातो का? नाही. तेवीस हा तीनच्या पाड्यात आहे का? नाही.
ओके, जर पाड्यात असेल तर लगेच कळतो, नसेल तर त्या बेरजेला भाग जातो का? मग एक उदाहरण समजा इथं बेरीज केली असती, बेरीज जर सहासष्ट आली असती, मोठी संख्या असती तर पुन्हा सहासष्टची बेरीज करा, सहा आणि सहा किती होतात? बारा. मग तिला तीनने भाग गेला असता, बाराला जातो की नाही? म्हणजे याचा अर्थ दिलेली जी संख्या आहे आपल्या समोर, आपल्या समोर जी संख्या आहे या संख्येला, ठीक आहे, या संख्येला सहाने भाग जात नाही, कारण इथं दोनने पण भाग गेला नाही, दोनने सुद्धा गेला नाही. मग तीनने भाग बेरीज केली, सहा पाच अकरा, अकरा पाच चार पंधरा, पंधरा तीन अठरा, अठरा दोन वीस, वीस आणि तीन तेवीस, तेवीस आले, तेवीस ला सुद्धा भाग गेला नाही, म्हणून तीनने पण जात नाही. याचा अर्थ या संख्येला सहाने भाग जात नाही. समजलं? ही झाली विभाज्यतेची कसोटी. आणखी एक उदाहरण घेतो आणि समजून सांगतो. ओके, आणखी एक उदाहरण तुमच्या समोर मांडतो. बघा, समजा सहाची कसोटी आपल्याला लागू करायची, अंक दिलेला आहे आठ सात पाच नऊ चार तीन दोन आणि त्याच्यानंतर आहे दोन. ओके, एवढा मोठा अंक आहे. आता मी वाचण्याच्या ऐवजी तो संख्येच्या रूपात वाचण्याच्या ऐवजी अंकासारखा वाचला. संख्या बघा काय आहे, तीनशे तेवीस चौऱ्याण्णव पंच्याहत्तर, म्हणजे काय आठ कोटी पंच्याहत्तर लाख चौऱ्याण्णव हजार तीनशे बावीस. प्रश्न असा दिलेला असेल, या संख्येला सहाने भाग जातो का विभाज्यतेच्या कसोटीत? आपण काय बघितलंय, दोन आणि तीनने जातो का बघा, दोनने जातो का तीनने जातो का? मग दोनला इथं एकक स्थानी काय आहे, हे तिचं एकक स्थान आहे, एकक स्थानी दोन आहे, याच्यात शून्य दोन चार सहा आठ असले तर दोनने भाग जातो, दोन आहेच म्हणजे हिला दोनने भाग जातो. आता दोनने गेला, सहा तिच्या जवळ गेली, तीनने जातो का? आठ. आपण बघितलं याला एकक स्थानी दोन असल्याने दोनच्या संख्येने भाग जातो, मात्र तीनच्या संख्येची, तीनची कसोटी काय सांगते, संख्येतील अंकांची बेरीज करा, अंकांची बेरीज, ठीक आहे. मग अंकांची बेरीज किती होते, आठ आणि सात पंधरा, पंधरा आणि पाच किती झाले वीस, वीस आणि नऊ एकोणतीस, एकोणतीस आणि चार, एकोणतीस आणि चार तेहतीस, तेहतीस आणि तीन छत्तीस, छत्तीस सदतीस अडतीस एकोणचाळीस चाळीस, चाळीसला भाग जातो का? सात तीनने नाही जात. मग आता दोनने गेला आणि तीनने नाही गेला, मग हिला सहाने भाग जाईल का? ठीक आहे, शोध घ्यायचा, हिला सहाने भाग जातो का? ओके, चला व्हिडिओ पॉज करा आणि शोध घ्या. याला जर आपण याला या सूत्रानुसार चाळीस आल्यामुळे तीनने भाग जात नाही, दोन्ही अंकांनी जर भाग गेला असता तरच त्याला भाग गेला असता, दोन्ही गेला तीनने गेला नाही, म्हणून सहाच्या कसोटीनुसार याला सहाने निशेष भाग जात नाही. ओके, आलंय लक्षात? एखादा अंक असा पाहिजे ज्याच्यामध्ये दोन्ही अंकांची दोन्ही गेला पाहिजेत आणि तीनने गेला पाहिजेत. जर ह्या दोघांनी भाग गेला असता तरच ह्याला भाग जातो. आलंय लक्षात? सहाची विभाज्यतेची कसोटी आपण समजावून घेतली दोन उदाहरणांनी. आता ह्याच्यानंतर आपण सातची कसोटी समजावून घेणार आहोत. ठीक आहे, चला सातची कसोटी अवश्य पहा. आपल्या या फास्ट फॉरवर्ड रिव्हिजन मध्ये आता आपण या वन शॉट मध्ये सातची कसोटी पाहत आहोत. या आधीच्या कसोट्या घेतलेल्या आहेत त्या तुम्ही अवश्य बघा, नसतील बघितल्या त्याची उदाहरणं समजून घ्या. सगळ्या परीक्षांना उपयुक्त आहेत, सगळ्या स्पर्धा परीक्षांना. ठीक आहे, आता सातची कसोटी अशी आहे विद्यार्थी मित्रांनो, ही थोडीशी लेंदी आहे. लेंदी म्हणजे दोन टप्प्यात करावी लागते, दोन किंवा तीन टप्प्यात. तुमच्या समोर मी उदाहरण ठेवलेलं आहे, उदाहरणातून ती कसोटी समजून सांगणार आहे. ओके, बघा समोर जे उदाहरण आहे त्याच्यातली कसोटी समजून सांगतो. ही संख्या आहे चौदाशे अठ्याहत्तर, हिला सातने भाग जातो का? जर भाग देत बसलात तर बराच वेळ लागेल, म्हणून थोडीशी वजाबाकी करू. बघा इथं एकक स्थानचा अंक आहे, त्याच्याकडे लक्ष द्या, किती आहे? आठ. आणि उरलेली संख्या किती? एकशे सत्तेचाळीस. मी एकशे सत्तेचाळीस इथं लिहिली. आता एकक स्थानच्या अंकाची दुप्पट करा सोळा, ती ह्या संख्येतून वजा करा, किती आली? सोळा याच्यातनं वजा केले तर एकशे एकतीस येतात. काय केले आपण? एकक स्थानचा अंक काढला, त्याची दुप्पट केली, ती या राहिलेल्या संख्येतून वजा केली. तिथं लिहिलेलं बघा, एकक स्थानच्या अंकाची दुप्पट, बरोबर, उरलेल्या संख्येतून वजा. ही उरलेली संख्या एकशे सत्तेचाळीस, त्याच्यातनं वजा केली दुप्पट सोळा, एकशे एकतीस आली. आता परत ह्या एकची दुप्पट करा, एकची दुप्पट किती? दोन. आणि ती राहिलेल्या संख्येतून वजा करा, राहिलेली संख्या आहे तेरा, त्याच्यातनं वजा केले दोन, किती आले? अकरा. या अकराला आता दोन अंकी राहिलेली ना, त्याच्यामुळे आता याचा विचार करायचा. अकराला सातने भाग जातो का? सातचा पाढा तुम्हाला पाठ आहे, अकराला भाग जात नाही, कारण सात एक सात, सात दुनी चौदा. जर इथं एकवीस आले असते तर भाग गेला असता, मग ही विभाज्यतेची कसोटी हिला लागू पडली असती आणि या कसोटीनुसार या संख्येला भाग गेला असता. पण आता अकराला सातने भाग जात नाही, म्हणून ही कसोटी सातची याला लागू पडत नाही, त्याच्यामुळे या संख्येला सातने भाग जात नाही, असा आपण निष्कर्ष काढू शकतो. सातने भाग जाणे म्हणजे काय? अपूर्णांकात नाही, निशेष भाग जाणे, खाली काहीच उरायला नको. समजले? ओके. <clears throat> आता काय केलं होतं परत एकदा समजून सांगतो आणि दुसरं उदाहरण देतो. बघा इथं चौदाशे अठ्याहत्तर ही संख्या होती, तिच्यातला शेवटचा अंक होता आठ, एकक स्थानचा तो घेतला, त्याची दुप्पट राहिलेल्या संख्येतून वजा केली, उरलेली संख्या आली एकशे एकतीस. पुन्हा एकशे एकतीसचा जो शेवटचा अंक होता तो होता एक, एकची दुप्पट राहिलेल्या तेरामध्ये, हे इथं तेरा आहे, या तेरातून वजा केली आणि आलेली संख्या दोन अंकी होती, तिला भाग आपण ठरवू शकत होतो, तिला आपण सातने भाग देऊन बघितला, भाग जात नाही, म्हणून या संख्येला सातने भाग जात नाही. ओके, आता आणखी एक उदाहरण देतो आणि परत सातची कसोटी समजून सांगतो. आता तुमच्या समोर जे उदाहरण लिहिलेलं आहे त्याच्याकडे नीट बघा. सातच्या कसोटीत आणखी एक स्टेप मी थोडी सोपी करून सांगणार आहे. काय केलंय आता, कसोटी काय सांगते की हिला, या संख्येला, संख्या किती झाली अठ्ठावीस हजार चारशे सत्त्याण्णव. ठीक आहे, काय करायचंय, शेवटच्या अंकाची दुप्पट करा, उरलेल्या संख्येतून वजा करा. ठीक आहे, म्हणजे अठ्ठावीस वजा ही एवढी उरलेली संख्या आहे, हिच्यातनं शेवटच्या अंकाची दुप्पट करा, चौदा वजा करा, किती येणार आहे, किती येणार, त्याच्यातनं वजा केली तर मग ती बेरीज आपल्याला मांडावी लागेल. ठीक आहे, समजा याच्यातनं चौदा गेले तर इथं पाच आणि इथं गेला किती राहिलाय अं, तीन. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर दोन आठ. ओके, एवढ्या अंकाची केली ना आपण फक्त वजाबाकी. मग परत अठ्ठावीस पस्तीस वजा, आता पस्तीस राहील का तुमचा, नाही, हा राहील का, नाही राहणार. कारण आपल्याला काय सांगितलंय, शेवटच्या अंकाची उरलेल्या संख्येतून वजाबाकी करा, त्याची हे काय दुप्पट दहा, बरोबर, पाचची दुप्पट केली दहा, ती याच्यातनं वजा करा, किती येणार आहे दोनशे त्र्याहत्तर. ठीक आहे, मग आता पुन्हा ती स्टेप आपल्याला खाली करावं लागेल. ही उरलेली संख्या आहे सत्तावीस, यातनं याची दुप्पट वजा करा, किती आली सहा, तीनची दुप्पट सहा वजा केले, आता किती उरले एकवीस. या संख्येला भाग जातो का सातने? हो जातो, बरोबर. ती स्टेप आपण करत गेलो मित्रांनो, मी तुम्हाला दाखवलं. इथं एकवीस आले, तुम्हाला ते माहिती एकवीस सातच्या पाड्यात आहेत, हिला भाग जातो म्हणजे हिला सातची कसोटी लागू पडली. <clears throat> ह्याही पेक्षा थोडासा बारीक विचार करा, मी परत तुम्हाला संघ संख्येकडे घेऊन जातो. आता संख्येकडे नीट बघा, एकदा संख्येकडे नीट बघा, तोंडीच भाग देऊ आपण याला. सात चौक अठ्ठावीस, ओके जाईल. खाली वर घेतला अंक, भागाकाराचा विचार करा, दोन गेला नाही, दोन खाली घेतला, नंतर आठ खाली घेतला, काय होईल सात चौक अठ्ठावीस गेला. ठीक आहे, काय उरलं काहीच नाही. एकोणपन्नास, चार खाली घेतला, नऊ खाली घेतला, सात साती साती एकोणपन्नास गेला. आणि नंतर शेवटी सात खाली घेणार आहेत, सात एक सात. याचा अर्थ तोंडी भाग पण होतो आणि तुमच्या हे लक्षात येतं की खाली काहीच उरत नाही. जर ह्या संख्येला सातने वैयक्तिकरित्या भाग जात असेल तर तिच्या खाली आलेल्या उत्तराला सुद्धा भाग जातो. समजलं? म्हणजे ही कसोटी वापरण्याची थोडीशी रीत अशी आहे, त्या अंकाकडे नीट बघा, जर त्या अंकाला भाग जात असेल तुकडे पाडून तरी जातो, पण ह्याला तुम्हाला थोडासा सराव करावा लागेल, अन्यथा कसोटी सोपी आहे. आणखी एक उदाहरण घेऊन सातची कसोटी मी समजून सांगतो. ठीक आहे, चला.
आपण आणखी एक उदाहरण घेतलंय, सातच्या कसोटीचे दोन टप्पे असल्यामुळं तिसरं उदाहरण देतोय आणि समजून सांगतोय, पण ह्यातही मी थोडासा पुढचा मुद्दा सांगणार आहे. कसोटी काय सांगते? शेवटच्या अंकाची दुप्पट करा, ती उरलेल्या संख्येतून वजा करा. तसं करत करत जा, दोन अंकी येता राहील तोपर्यंत येईल. आता या अंकाकडे नीट बघा भागाकाराच्या पद्धतीने. जर तुम्ही तसं केलं तरी याला वेळ लागेल. ही संख्या किती अंकी आहे बघा बरं एकदा, एक दोन तीन अशी आहे. पण याचा दोन दोनचे ग्रुप करून बघा, या पस्तीसला भाग जातो का? तो पाड्यात आहे का? साता पाचा पस्तीस, ठीक आहे. मग जर एखादा जास्तीचा असता तर पुढे जोडला असता. पस्तीसला जातो, विषय संपला. सात नऊ त्रेसष्ट जातो, विषय संपला. साती साती एकोणपन्नास तोही जातो. सात त्रिक एकवीस. जर यातले सगळे अंक जुळत जुळत आले आणि याला मोठ्या संख्येला भाग जात असेल तर जातो. हा अनुभवाचा भाग आहे हे मी तुम्हाला सांगतोय. पण जर इथं या पस्तीसच्या जागेवरती आपण काय केलं, दोन दोनचा विभागणी करून त्याला सातने भाग देऊन पाहिलं, तोंडी तो गेला, सगळ्या याला भाग गेला, इथं काहीच उरला नाही. जर इथं याच्या जागेवर चार असताना विद्यार्थी मित्रांनो, तर आता विचार करा, साता पाचा पस्तीसचा पाचचा भाग गेला, सात नऊ त्रेसष्टचा गेला, साती साती एकोणपन्नासचा गेला आणि सात त्रिक एकवीसचा गेला, बरोबर. पण ह्या उरलेल्या चोवीस मधून एकतीस वजा केले तर किती उरतात खाली? तीन. म्हणजे निशेष भाग जातो का? नाही जात. याचा अर्थ भागाकार जरी एवढा येणार असेल तरी तीन खाली उरणार आहे, म्हणून याला सातची कसोटी लागू पडत नाही. समजले? ओके. आता माझ्या मते तुम्हाला सातची कसोटी चुकणार नाही परत. ठीक आहे. ही कसोटी आवडली असेल तर लाईक करायला विचार विसरू नका. त्याच्यानंतर मी कसोटीचे जे दोन टप्प्यात समजून सांगितलं ते आवडलं तरी विसरू नका. सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर ते करून घ्या. पुढची पुढची कसोटी आपली आठची, नऊची आणि दहाची घेऊ. ठीक आहे, चला आपल्या या फास्ट फॉरवर्ड रिव्हिजन मध्ये आपण आता आठची कसोटी पाहत आहोत. सूत्र, ट्रिक्स आणि नियम पाहत आहोत. त्यामध्ये विभाज्यतेची कसोटी समजावून घ्यायची, अंकांमधून समजावून घेत आहोत. तुमच्या समोर मी आठची कसोटी लिहिलेली आहे. <clears throat> कसोटी अशी आहे, एकक दशक शतक स्थानच्या अंकाला, एकक दशक आणि शतक स्थानच्या अंकाला जर पूर्ण भाग जात असेल तर तिला भाग जातो. या संख्येला, या संख्येचा विचार करा बरं. आता इथं एक उदाहरण ठेवलेलं आहे आणि खाली एक उदाहरण ठेवलेलं आहे. दोन अंक मी तुम्हाला समोर दिलेत. सातशे बत्तीसचा विचार करा. तुम्ही म्हणाल सर असा असेल तर मग आपल्याला इथं समोर दिसते ना भाग जातो का नाही, हेच समजून घ्यायचे. ही छोटी संख्या लिहिली, नंतर मी मोठी संख्या देणार आहे, त्यासाठी हे समजून घ्या. आधी सातशे बत्तीसचा विचार करा, याला आठने भाग जातो का? तीनही अंकांचा करायचा आहे. आधी या दोनचा ग्रुप करा आणि याचा करा. सातने आठने सातला भाग जातो का? नाही. जर दोघांचा विचार केला तर काय होईल ना, बहात्तर येतील, बरोबर. बहात्तरला आठने भाग जातो, नऊ आठ बहात्तर, एक उरला तो बारा सोबत जोडा, बारा झाले, बाराला आठने भाग जातो का? नाही.
जर या तीनही संख्येच्या अंकाला भाग जात नाही तर ह्याला आठने भाग जात नाही, आठने जात नाही. ओके, हे निश्चित झालं. ठीक आहे, जात नाही, इथं नकार आला. आता याचा विचार करा तसाच, या आठला आठने भाग जातो, आठशे बत्तीसचा विचार करतोय तर आपण तोडून तोडून घेतलाय. या आठला आठने भाग जातो, यस, आठ एक आठ. त्याच्यानंतर हे दोन उरलेले आहेत, आठ चोक बत्तीस झाले, म्हणजे याला भाग जातो. जर कोणत्याही संख्येमध्ये, आता बघा मी काय लिहितोय, सात पाच आठ नऊ चार आणि शेवटी असे असते आठशे बत्तीस, शेवटी असे असते तर भाग गेला असता का? हो गेला असता, कारण शेवटच्या तीन अंकांना जर आठने भाग जात असेल तर या सगळ्या संख्येला आठने भाग जातो. मला तुम्हाला हे समजून सांगायचं होतं. आलं लक्षात? काय केलं आपण, शेवटच्या तीन अंकांचा विचार केला जे मी इकडे लिहिलेले होते, आणि नंतर कोणती संख्या वाढवून दिली इथं. पुढच्या याचं टेन्शनच घ्यायची गरज नाही. जर इथं या तीन अंकांना आठने भाग गेला ना तर या सगळ्या संख्येला आठने भाग जातो. ओके, समजली आठची कसोटी. आणखी एक उदाहरण घेतो आणि परत आठची कसोटी समजून सांगतो. तुमच्या समोर मी दोन संख्या लिहिलेल्या आहेत, त्यातली जी संख्या आहे ती आपल्याला कसोटीसाठी लागणारी वर घेतली. बघा इथे एक मोठी संख्या लिहिलेली आहे, हे शत हे शतक आहेत, हे दश हजार आहेत, नंतर हे लाख आहेत आणि एक कोटी आहेत. संख्या अशी आहे अठ्ठेचाळीस कोटी पंच्याहत्तर लाख चौऱ्याहत्तर हजार चारशे आठ. या संख्येला आठने भाग जातो का? निशेष भाग. कसं ओळखायचं? आठची कसोटी पहा, शेवटच्या तीन अंकांचा विचार करा, किती आहेत? चारशे आठ. चारशे आठ ने चारशे आठ ला आठने भाग जातो का? इथं लिहिलेलं आहे बघा बरं. पहिला विचार करून बघा, चाळीसचा जोडून करायचा कधी पण, जोडून आणि नंतर तोडून. चाळीसचा विचार करा, आठ पंचे चाळीस, यस, आणि आठ एक आठ. जर या तीन अंकांना आठने पूर्ण भाग गेला, काहीच बाकी उरली नाही, तर याचा अर्थ या खालच्या सगळ्या संख्येला सगळ्या संख्येला आठने पूर्ण भाग जाणार आहे. तुम्ही भाग देत बसा, खेळत बसा, तुमच्या लक्षात येईल की ही किती इंटरेस्टिंग बाब होती. आपण आधीच निर्धारित केलं विद्यार्थी मित्रांनो की हिला आठने भाग जातो. समजले? पुढचं दुसरं एक उदाहरण देतो. ठीक आहे, सात आता समजा आठ आणि नंतर अं, आठ नऊ बहात्तर, ओके आठशे बहात्तर. ठीक आहे, शेवटचे अंक एवढे दिलेले आहेत, तशी संख्या लिहितो अकरा बारा तेरा आणि आठशे बहात्तर. बघा बरं संख्या काय लिहिली, <clears throat> अकरा कोटी बारा लाख तेरा हजार आठशे बहात्तर ही संख्या आहे. पण शेवटच्या तीन अंकांचा विचार करा, या तीन अंक आहेत आठशे बहात्तर. मी उलट लिहिलं बघा, आठशे बहात्तर वरती घेतले, आठशे बहात्तर ला भाग जातो का आठने? विभाज्यतेच्या कसोटीनुसार आठ एक आठ, आठ नऊ बहात्तर, याचे किती येतं आठ एक आठ, आठ नऊ बहात्तर. शेवटचा जो संख्या आहे याला एवढा एकोणीस येणार आहे. पुढचा जो भाग आहे तो करत बसा, बरोबर ह्या संख्येला निश्चित भाग जातो. हे आठच्या कसोटीने निश्चित होतं. समजलंय? ओके. वेळेअभावी आपण साधारण आपली सूत्र एफ आर ची जी काही हे फास्ट फॉरवर्ड रिव्हिजनची ही सतरा ते वीस मिनिटांमध्ये घेत असतो. तुम्ही जर वन शॉट पाहत असाल कसोटीचे तर मागचे सुद्धा शॉट बघा. आणि आठची आत्ता घेतलेली कसोटी आवडली असेल तर त्याला लाईक करायला विसरू नका. पुढची कसोटी नऊची, दहाची आणि अकराची नीट बघा. ठीक आहे, चला.